छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? Option A Torna, option B Shivneri, option C Pratapgad आणि ऑप्शन डी रायगड. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शिवनेरी. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड किल्ले जिंकले होते? Option A 270, option B 320, option C 360 आणि ऑप्शन डी 280. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 360. छत्रपती शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कोणी दिले होते? A Jijabai, B Shahajiraje, C Sambhajiraje आणि डी सईबाई. याचे बरोबर उत्तर आहे ए जिजाबाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? A Jagdamb, B Tulja, C Sastra, D Bhavani. याचे बरोबर उत्तर आहे डी भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? Option A Torna, option B Raireshwar, option C Pratapgad, option D Aligarh. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी रायरेश्वर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.